हे बघा, मी गेलतो वावरामध्ये. मला वावर येताना मी कैरी आणली होती. मला भाकरी संग कैरी खूप खा वाटली होती, म्हणून मी ट्रॅक्टर लावला आणि मग कैरी काढली. आणि आता बघा, ही माझी बायको मला कैरी कापून देते बघा मस्तपैकी.
बरी मीठ आण ना पप्पाला.
हे बघा, भाकरी संग कैरी खायची मजा वेगळीच. हे बघा,
मीठ आण ना पप्पाला.
मग मी घरी आलो आणि बघा मग आता तिने मला एवढी कैरी कांदा कापून दिला. आता मी मस्तपैकी शेवग्याची भाकर, <laughs> शेवग्याची शेवग्याची भाजी आणि बाजरीची भाकर आणि भात एवढं मस्तपैकी जेवणार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल मला, मी ते मजुरांना आमच्या वावरामध्ये लोक आलते ना कामं करायला, त्यांना मी डबा घेऊन गेलतो. तर येताना एक मला आंब्याचं झाड दिसलं, त्याची कैरी तोडली मी. मला खूप खावं वाटली म्हणून मी आलो आणि आता मी जेवणार आहे मस्तपैकी. हे बघा, कांद्याची भाकर, बाजरीची भाकर, कैरी आणि मीठ, कांदा, शेवग्याची भाजी मस्तपैकी.
करू पाणी आण ना पप्पाला, जा ना एक तांब्या भरून. कैरी धुवून आणली, तू जाय.
अरे वा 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 वा, काय चव असेल ती मस्तपैकी. ती काकडी आण ना, काकडी आण ना ती अशी तरी तिथेच काकड्या घेऊन ये बरं.
तुला काय तांब्या भरून आण एक पप्पाला, जाय. कुठं ये
आता मी जेवणार आहे मस्तपैकी. या तुम्ही सगळेजण जेवायला.
बस झालं, घेऊन.
पुढे भाकर होता पुढे पुढे
पप्पा पुढं नाही का येईल?
बस दिसत असं.
हा.
नमस्कार मित्र, ये जेवायला.
बरं.
हे बघा, काकडी पण आणली.
माठावर तांब्या आहे का ग? पप्पाला पाणी द्यावं.
अशी भाकर चुरून खायची मजा वेगळीच. कैरी खाऊ ना आता. एवढी भारी लागली नाही मीठ टाकल्यानंतर. आ हा आनंद पैसे देऊन विकत नाही घेऊ शकत. अरे वा वा वा.
आंबू घे.